नमस्कार मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांचे अध्यक्ष पंढरीशेठ फडके विहीघर पनवेल हे पुन्हा एकदा बैलगाडा क्षेत्रात ताकदनिशी उतरणार आहेत. मित्रांनो, आता देसाई सावळी बिंजोडच्या मैदानात प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित राहिले होते. यानंतर दोन तारखेच्या मुंबईच्या बुलेट मैदानात म्हणजेच पिंपळघर भिवंडी येथे सुद्धा प्रमुख उपस्थित म्हणून पंढरीशेठ फडके उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, पंढरीशेठ फडके नवीन बैल खरेदीच्या शोधात आहेत. पण आताच एक नंदीसोबत मित्रांनो करार झाला आहे. पंढरीशेठ फडके यांचा नातू कुमार टायगर गुरुनाथ फडके यांच्या नावाने हा नंदी पळणार आहे. पण कोणता नंदी असणार तर एम एम ग्रुप पेठनाका यांचा महाराष्ट्र केसरी पेठनाका एक्सप्रेस या नावाने ओळखला जाणारा असा टॉपचा नंदी म्हणजे राजा ब्याण्णव एक्क्याण्णव. मित्रांनो, आजपासून पेठनाक्याचा राजा पंढरीशेठ फडके यांच्या नातवाच्या नावाने पळणार आहे. जरी नातवाचं नाव असलं तरी जिथं राजा असणार तिथं पंढरीशेठ नक्कीच दिसणार आहे. मित्रांनो, पेठनाकाचा राजा आणि पंढरीशेठ फडके हे आता नवीन नातं दिसून येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.